हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? छानच असणार. नवीन दिवस, नवीन सुरुवात. आज मी मस्तपैकी अशी सुकी भेळ करते. हां, घरगुतीच, पण एकदम भारी होते. तुम्ही नक्की करून बघा. तोंडाला पाणी सुटलं ना? लहान मुलं ना हे पाहिजे, ते पाहिजे, लेस पाहिजे, कुरकुरे पाहिजे असं म्हणत असतात. पण आपण त्यांना ना भेळ वगैरे, उपमा, शिरा, पोहे अशा गोष्टी दिल्या पाहिजेत. खरं तर उपमा, शिरा, पोहे म्हटलं की त्यांना आवडत नाही, पण ॲटलिस्ट भेळ, नंतर अजून काय बरं, शंकरपाळे अशा गोष्टी आपण घरी करून ठेवल्या ना, इन्स्टंट होणारी तर भेळच आहे. भेळेचं सगळं साहित्य आणून ठेवायचं आणि मुलांनी फक्त म्हटलं भूक लागली, मॅगी दे, तर त्याच्यापेक्षा अशी भेळ करून दिली, दडपे पोहे, सँडविच अशा गोष्टी जर दिल्या ना मुलांना तर का नाही ते आवडीने खाणार? खातील ना, नक्कीच खातील. चला, मी आज मस्तपैकी सुकी भेळ केली आहे. कशी केली ते तुम्ही पाहिलंच. कांदा, टोमॅटो बारीक मस्त चिरून घ्यायचा, एक मिरची, हिरवी मिरची घालायची, नंतर लाल तिखट नंतर घालायचं बरं का. नंतर ह्याच्यात ना मटकीसुद्धा जर भिजलेली असेल ना तुमच्याकडे, थोडीशी अशी परतायची नुसती तेलावर, त्याच्यात हळद, मीठ, हिंग वगैरे घालायचं आणि ती मटकी पण ह्याच्यात घालायची. हा हा हा, काय टेस्ट लागते म्हणून सांगू. आणि शिवाय मटकी ही पौष्टिक पण आहे ना, तर तुम्ही ती थोडीशी घालायची, चव बदलते एवढंच, बाकी काही नाही. नसेल तर ठीक आहे, चिंच गुळाची चटणी जरी असेल, पण मी आज इथे सुकी भेळ केली आहे आणि झटपट तयार होते. तर अशी मुलांना करून द्यायची बस, आणि आपणही खायची आणि मस्त एन्जॉय करायचं. आता ही भेळ करून झालेली आहे आणि ही भेळ केली ना, हां, आणि माझ्याकडे ना कैरीसुद्धा होती, तर सगळं साहित्य घरी आणून ठेवायचं आणि एक दिवस भेळीचाच बेत करायचा मस्तपैकी. आम्ही तर कधी कधी ना जेवायलासुद्धा भेळ करून खातो. आपली घरगुती मस्त एक प्लेट खाल्ली की बास. कधी कधी आपलं खाणं पण दिवसभरात जास्ती होतं ना, मग भेळ. हा, आणि त्याच्यात ना डाळिंबसुद्धा असेल ना तुमच्याकडे तर डाळिंबसुद्धा वरून घाला, खूप छान होतं. ॲपल घालू शकता. तर आज मी भेळ केली आणि मग नंतर आता काय करायचं, तर मग खरंच कधी कधी ना काही काही गोष्टी अशा होतात ना की नाही चिडायचं म्हणून तरी पण चिडायला होतं, पण त्याच रागावर कंट्रोल कसा करायचा? पूर्णच राग येणारच नाही असं नाही होत ना, पण राग आला तर त्याच्यावर कंट्रोल कसा करायचा? तर मेडिटेशन हा त्याच्यावर एक उपाय आहे. प्राणायाम, मेडिटेशन. मी आधीच्या व्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं की आपल्याला राग येतो कधी कधी, काही व्यक्ती आपल्या ऑफिसमधले असेल, आपल्या घरातले असेल, आपल्या आजूबाजूचे असतील, असे वागतात की त्यांनी आपल्याला त्रास होतो त्यांच्या वागण्यावरून. तर आपल्याला त्यांच्या वागण्यावरून त्रास होतो, मग आपण आपणच स्वतः चिडचिड करतो. तर आपल्याला त्यांच्या वागण्यामुळे आपण का स्वतःला त्रास करून घ्यायचा, नाही का? तुम्ही कधी ह्या गोष्टीवर विचार केला आहे का?
कधी कधी तर आपण एखाद्या व्यक्तीला अगदी समोर चांगल्या शब्दात सांगण्याचा प्रयत्नसुद्धा करतो की तुमच्या वागण्यामुळे एखाद्या व्यक्तीला त्रास होतो, तुमच्या बोलण्यामुळे एखाद्या व्यक्तीला त्रास होतो, तुम्ही असं वागू नका. डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आपण त्यांना ते जतवण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तरीही ते व्यक्ती बदलत नाही. तर समोरची व्यक्ती बदलणं आपल्या हातात मुळी नसतंच. बदल जो काय व्हायचा आहे किंवा घडवायचा आहे तो आपल्याला आपल्या स्वतःमध्येच घडवायचा आहे. समोरचा व्यक्ती कसा वागतो आहे त्याच्या वागण्यावरून जर आपण डिस्टर्ब झालो किंवा आपण स्वतःला त्रास करून घेतला तर मग आपलंच नुकसान आहे ना. मग ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे विचार आपल्याला येऊ लागतात आणि ते कधी येतात माहिती आहे का? तर आपण नेहमी रेग्युलर मेडिटेशन केलं ना तर आपल्याला समजतं, आपली सद्विवेक बुद्धी जागृत होते आणि मग आपण चिडायचे कमी होतो. जरी राग आला ना तरी आपण थोडंसं शांत राहतो, विचार करतो की ठीक आहे, समोरच्या व्यक्तीने असं केलं आहे ना, त्याचे पण काहीतरी वेगळे विचार असू शकतात आणि आपल्यामध्ये ॲक्सेप्टन्स येतो. तुम्हाला सांगू काय गंमत झाली? पोळी फुगली ना तेव्हा मी व्हिडिओ बंद केला आणि जेव्हा पोळी फुगायची नाही ना तेव्हा मी व्हिडिओ ऑन केला. असं मी 2-3 चपात्यामध्ये वेस्ट घालवलं माझं टाईम. पण ठीक आहे, जेव्हा पोळी फुगायची ना तेव्हा मला एवढं वाव वाटायचं ना, एवढं भारी वाटायचं ना. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल काय बावळट आहे, एवढं वाव बिव वाटतंय तुला, पण खरंच मला ना पोळ्या छान जमत नाहीत. मला ना पोळ्या येतात पण छान जमायला पाहिजेत ना, तर मी रोज प्रॅक्टिस करते, मला छान चपात्या आल्या पाहिजेत. तर हळूहळू जमतायत बरं का मला. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की कुठली गोष्ट शिकण्यासाठी वय कधीच आडवं येत नाही. आपल्याला जे शिकायचं आहे, पोळीचं तर एक खूप छोटंसं उदाहरण आहे. आता माझं चॅनल आहे आणि तुम्ही म्हणाल की हिला पोळ्या येत नाहीत आणि हिचं चॅनल आहे, तर असं नसतं बरं का. तुम्हाला एक पोळी येत नाही करताना म्हणून तुम्ही चॅनल उघडणार नाही, हा एकदम चुकीचा विचार आहे. तर मला त्याच्यामधून तुम्हाला हेच सगळं सारखं सांगायचं असतं की आपल्याला एखादी गोष्ट येत नाही तर ती आपण शिकू शकतो, शिकायला वयाची अट नाही.
मला तर फ्रँकी लई आवडली. तुम्ही कधी करणार मग अशी फ्रँकी? नक्की करा आणि मला कमेंट करूनसुद्धा सांगा कशी झालेली फ्रँकी. साधी सोपी रेसिपी आहे ना. आपण रोज रोज कुठे 5 स्टार हॉटेलसारखं बनवतो, साधं हॉटेलसारखं तरी आपण कुठे घरात जेवण बनवतो नाही का. आपलं साधं सरळ असं छान जेवण असतं नाही का. आपण म्हणजे 5 स्टार हॉटेल वगैरे असं मी म्हणाले ना, तरी आपण घरात रोज काय अशा म्हणजे अशा पनीरची भाजी किंवा असं रोज काही बनवत नाही ना. म्हणजे पनीरची भाजी बनवतो पण म्हणजे ती एकदम रेस्टॉरंट स्टाईल वगैरे ते पॅकेट वगैरे आणून तशी तर बनवत नाही ना. रोज आपलं साधंच जेवण असतं ना, तेच मग फक्त मी तुमच्याबरोबर शेअर करते. माझं तर घरात असं साधं सोपं झटपट होणारं जेवण असतं. मी जसं जशा रेसिपीज बनवीन ना त्या पण तुमच्याबरोबर शेअर करेन आणि पूर्ण रेसिपी नाही दाखवणार, तर घरात मी काय काम करते किंवा रेसिपी दाखवीन पूर्ण काही सांगू शकत नाही मी. आत्ता काय सांगू शकते ना तुम्हाला. जसे जसे मला कंटेंट आठवतील, जसे जसे मला व्लॉग करावेसे वाटेल तसे तसे मी तुमच्यापुढे सादर करीन. तुम्हाला आवडतील ना नक्की कमेंट करून सांगा. रोज रोज तीच तीच भाजी, कधी कधी कोबीची भाजी माझ्याकडे बरेच वेळा होते. बरेच वेळा म्हणजे जवळजवळ बरेच वेळा होते. मग काय करायचं, मग कोबीची भाजी पण आहे ना वेगवेगळ्या प्रकारे करता येते. कधी डाळ टाकून करायची, कधी वाटाणे टाकून करायची, कधी अशीच म्हणजे काही न टाकता नुसतं हिंगाच्या फोडणीवर करायची. तर असं मी सगळ्या भाज्यांबरोबर करत असते बरं का, कारण ती चव येत नाही. डाळ टाकून त्याची चव बदलते, वाटाणे टाकून त्याची चव बदलते, तर मग खायला पण कंटाळा येत नाही. खरं म्हणजे अन्न हे पूर्ण ब्रह्म, कंटाळा कधी करायचाच नसतो आपल्याला, हा शब्द पण वापरायचा नाही अन्नासाठी. पण हल्ली आपण सर्रास म्हणतो, हे काय केलं आहे जेवायला. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.